हे म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता 10 जून 2025 रोजी. सदरच्या गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचं 40 क्विंटलचं जे काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची DB team आणि DBचे अधिकारी स्वतः सिनियर PI हे त्या दृष्टीनं प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं 5-6 महिन्याचं जे काही कष्ट आहे ते अशा प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअपमधून हे चोरलेलं धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला GPS लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला, आणि त्यानुसार GPS लावल्यानंतर रात्री 1 नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली. म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती, त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे MH 11 T 3354. आणि ह्यांना जसं 1 वाजता समजलं की गाडीचे मुवमेंट झालेले आहे, सगळे DBचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय काय, त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहेत, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीमध्ये म्हणजे शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगोर्डे आहे ह्याला त्या पिकअपमधून घेतलं, म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी योगेश गांगोर्डीला ताब्यात घेतलं. आणि योगेश गांगोर्डीला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली त्यावेळेला असं जाणवलं की ह्याचा साथीदार आहे रवींद्र मोरे. हे काय करत होते, दिवसभर टू व्हीलरवरून फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे ह्याची माहिती काढायची. रात्री यांनी अशा 3 पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत. म्हणजे ज्या 3 पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची FIR दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअपमधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही हा गुन्हा जो उघडकीस आला आहे त्यामुळं 3-5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले आमच्याकडचे 3 गुन्हे आहेत, 80/2025, 121/2025, 142/2025, लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे. असे 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ 10,87,500 एवढा मुद्देमाल मिळून आलेला आहे.